रसिको नमस्कार. आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज या कार्यक्रमात सावली सोशल सर्कल कोल्हापूरचे संस्थापक श्री देशपांडे सर आपल्या भेटीला आलेले आहेत. सुजाण पालकत्व याविषयी आज त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. तर देशपांडे सर, आजचे पाहुणे या कार्यक्रमात आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
सुजाण पालकत्व ही संकल्पना काय किंवा हे तुम्हाला याविषयी काम करावं का वाटलं?
सावली केअर सेंटर गेली अनेक वर्ष काम करत आहे, वीस एक वर्ष झाली. जागतिक आरोग्य संघटनेने जी आरोग्याची व्याख्या केलेली आहे त्याच्यामध्ये शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्य अशा तीन स्वास्थ्यांचा समावेश केलेला आहे. शारीरिक आणि मानसिक क्षेत्रामध्ये आम्ही गेली अनेक वर्ष काम करतो आहोत, वीस वर्ष झाली. सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी म्हणून सावली सोशल सर्कल हे कार्यरत झालं. स्वातंत्र्यानंतर सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये आपण अनेक क्षेत्रामध्ये दैदिप्यमान कामगिरी केली, म्हणजे छान प्रगती केली.
हं.
आज आपण म्हणलं तर खूप तसे सुखवस्तू अशा देशामध्ये आहोत, प्रगतीकडे जातो आहोत, एक प्रगत देश याकडे आपल्या वाटचाल सुरू आहे.
बरोबर.
पण हे सगळं करत असताना ना काही त्रुटी राहून गेल्या आहेत आपल्याकडे.
बर.
रस्ते आहेत पण खड्डे आहेत, रस्ते आहेत पण ट्रॅफिक आहे, शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही त्रुटी राहून गेल्या आहेत, वैद्यकीय क्षेत्रामध्ये काही त्रुटी राहून गेल्या आहेत, अशा अनेक गोष्टीमध्ये आपल्या त्रुटी राहून गेलेल्या आहेत. आणि काय म्हणू आपण, ही सच्छिद्र प्रगती असं म्हणू.
बर.
ती जर छिद्र आपल्याला बुजवता आली तर आपण अधिक छान सुंदर असं आयुष्य जगू शकू असं एकंदरीत आम्हाला वाटतं.
हं.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याकडे ना समाजाला म्हणजे सरकारला किंवा प्रशासनाला नावं ठेवणं, त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवणं हे गृहीत धरलं जातं आपल्याकडे, म्हणजे केलं जातं, त्यांना जबाबदार धरलं जातं.
किंवा त्यांना जबाबदार धरायचं. हं.
नागरिक म्हणून मी काय करू शकतो
बर.
तर ते करणं हे सोशल सर्कलचं मुख्य ध्येय आहे.
बर.
म्हणजे कुठलीही सरकारची मदत न घेता आपण आपल्या पद्धतीने काय काय त्याच्यात मार्ग काढू शकू त्या पद्धतीने काम करत राहणं हे सोशल सर्कलचं आहे.
हं, हं. बर.
अगदी साधी गोष्ट आहे बघा, तुम्ही रस्त्याने चाललेला आहात आणि तुमची स्कूटरवरनं चाललात आणि तुमची स्कूटर खड्ड्यामधून स्लिप झाली, स्कूटरला काही डॅमेज झालं, तुम्हाला काही दुखापत झाली, कोणी बरं रिपेअर करायची आहे? कॉर्पोरेशन येणार आहे, ट्रॅफिक पोलीस येणार आहेत, कोण येणार?
स्वतःलाच करायला पाहिजे.
आमचं आम्ही करायचं आहे.
हो.
मग आमच्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये एक नियम आहे, ज्याच्या पोटात दुखतं ना त्यांनीच औषध घ्यायचं.
खरं आहे, खरं आहे.
<laughs> तर त्याच्यामुळे जर ते मला रिपेअर करावं लागतं आहे तर त्याच्यावर उपायसुद्धा मीच करायला हवा.
हं.
मला जर एखादा प्रश्न भेडसावतोय तर त्याच्यावर उपाय काय करता येईल हा मीच निकराने उपाय शोधायला हवा त्याच्यामध्ये.
हं.
तर ह्या दृष्टिकोनातून आम्ही सोशल सर्कल म्हणून काम करतो आहोत.
बर.
एक मोठा प्रश्न आम्हाला खूप विचार म्हणजे असं झालं की आमच्या संबंधित एका मुलाने, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मुलगा, त्याने आत्महत्या केली.
बर.
मला कळल्यानंतर मी लगेच गेलो. आई खूप रडत होती, वडील शून्यात गेले होते, रडण्याच्याही पलीकडे गेले होते, शॉकच बसला होता.
शॉक असेल तो.
समोर तो मुलगा लटकलेला दिसतोय, काय एखादा बाप करणार, एकुलता एक मुलगा.
आम्ही सगळेच हबकलो होतो. मग त्याचे सगळे सोपस्कार पूर्ण करण्याकरता मग आम्हीच जरा पुढे गेलो सी पी आरमध्ये वगैरे, त्याचं पोस्टमॉर्टम वगैरे या दृष्टीने. पोस्टमॉर्टम करणारा जो क्लार्क होता ना, तो करता करता मला बोलला, सर गेल्या दोन दिवसातली ही एकोणीसावी घटना आहे आत्महत्येची.
बर.
वय वर्ष सतरा ते अठ्ठावीस,
कधीची घटना आहे साधारण?
वर्ष झालं जेमतेम,
बर बर म्हणजे अलीकडचीच आहे.
अगदी अलीकडची. रात्रभर मी झोपू शकलो नाही की म्हणजे अस्वस्थच झालो, काय असेल बरं कारण याचं, का अशी टोकाची भूमिका घेतात मुलं, त्यांना आईवडिलांचा जरा पण विचार का नाही?
हं.
बरं कारणं पण सगळी फुटकळ आहेत हो.
हं, हं.
ब्रेकअप झाला, परीक्षेचा पेपर कठीण गेला, वडील ओरडले, ही काही कारणे आहेत आत्महत्या करायची? पण त्या मुलांनी ती केली. मग का बरं झालं असेल हे? आणि मग खूप मी त्याच्या बाबतीत मनन चिंतन करायला लागलो, अनेक लोकांशी बोलायला लागलो. आणि मग हळूहळूच लक्षात आलं की जाणता अजाणताना पालकांची त्याच्यामध्ये जरा चूक दिसतीये. म्हणजे पालकांनी जाणून बुजून नाही काही केलेलं, पण अजाणतेपणा का होईना या चुका झाल्या आहेत.
हं.
काय बरं असतील त्या? तर सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की संवाद कमी झाला मुलांमध्ये आणि आमच्यातला संवाद कमी झाला. सगळ्या त्याची मुळं आहेत विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये. आज इतकं छोटी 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 कुटुंब आहेत ना, आणि पूर्वी पण विभक्त कुटुंब होती, म्हणजे माझ्या मागची पिढीसुद्धा विभक्त कुटुंब पद्धतीत जगली.
हं, हं. हो.
हां, पण दोन दोन तीन तीन मुलं होती. आज आमच्या पिढीने एक एकच सिंगल किड पॉलिसी अडॉप्ट केली.
हं.
माझ्या वर्गातलं मला आठवते की जेव्हा आमची ॲल्युमिनी भरली शाळेची, तेव्हा साठ मुलांमध्ये जवळपास पंचावन्न मुलं, त्यांना सगळ्यांना एक एकच मुलं आहे, एक मुलगा किंवा एक मुलगी, त्याच्यावरच आम्ही थांबलो.
हं.
मग त्याच्यामुळे काय झालं की मुलांचं शेअरिंगच कमी झालं.
बरोबर.
एकच एक मूल, त्यांना शेअर करायला कोणी नाही, भांडायला कोणी नाही. एखादी गोष्ट घरात आली की ती वाटून घ्यायची असते, हीच संकल्पना नाही.
बर.
मला जे पाहिजे ते मिळालंच पाहिजे हा एक अधिकार व्हायला लागला. त्यामुळे राईट आणि प्रिव्हिलेज ह्याच्यामधला फरक पुसटसा झाला.
खरं आहे.
काय झालं, करिअरच्या मागे लागल्यामुळे आई वडील दोघंही घराबाहेर राहायला लागले. त्यामुळे मुलं एकतर एक एकटी वाढायला लागली किंवा मेड सर्वंटच्या सान्निध्यात राहायला लागली. आणि मग ही कुठेतरी एक पिंच होती, आम्हाला मुलांशी बोलता येत नाही, पुरेसा वेळ देता येत नाही, खूप काही करता येत नाही. ही पिंच पालकांमध्ये असल्यामुळे त्याची सगळी भरपाई आम्ही ऐहिक वस्तूत द्यायला लागलो. हे पाहिजे का घे, जीन पाहिजे का घे, शूज पाहिजे का घे, सायकल पाहिजे का घे, महागातली महाग ती द्यायला लागलो.
अगदी योग्य.
दुसरं एक, बरेचसे पालक हे स्ट्रगल करत करत गरिबीतून वर आलेले, त्याच्यामुळे आम्हाला जे मिळालं नाही ते मुलांना मिळावा, एक गोंडस वाक्प्रचार खूप मोठ्या प्रमाणावर झाला आणि ज्याच्याने मुलांचं कायमस्वरूपी नुकसान झालं.
<laughs> खरं आहे.
मुलांना ना स्ट्रगलच माहिती नाही आहे.
मला आठवते लहानपणी की नवीन कपडे फक्त दिवाळीत मिळायचे, चकल्या करंज्या दिवाळीत व्हायच्या.
आयतं मिळालं बरंच.
आज बारा महिने उपलब्ध आहेत, त्याचं अप्रूप राहिलं नाही. मला सायकल घ्यायची होती ना, मला दोन वर्ष बाबांनी स्ट्रगल करायला लावलं होतं, एवढे टक्के मिळाले पाहिजेत, मग तेवढे मिळाले, एका वर्षात मिळून चालणार नाही, पुढच्या वर्षी पण मिळाले पाहिजेत तर घेणार, आणि मग दहावीला मिळाल्यानंतर मला सायकल मिळाली आहे. हे स्ट्रगल राहिलेलंच नाही आहे. मुलांना एखादी गोष्ट पाहिजे त्यासाठी काहीतरी स्ट्रगल करावं लागतं, हेच आम्ही शिकवलेलं नाही. आणि त्याच्यामुळे मुलांना नकारच शिकलेले नाहीत. नकार घ्यायला लागतो आयुष्यात, हेच मुलांना माहिती नाही. आज आम्ही अनेक नकार घेत घेत पुढे आलोय. सगळ्याच्यात कॉलेजात काही कमी नकार घेतलेत का आपण?
हे नक्कीच.
<laughs> तर सगळेच नकार पचवण्याची क्षमता जी आमच्याकडे आली ती तरुण मुलांमध्ये आपण टाकू शकलो नाही, देऊ शकलो नाही, लाड या नावाखाली, मुलांवरचं प्रेम या नावाखाली.
खरं आहे. हं, हं.
पण हे प्रेम त्यांना किती अशक्त बनवत आहे मानसिकदृष्ट्या, हे अजाणतेपणा आमच्याकडनं घडलं. एक एक मूल जन्माला घालणं ही त्यावेळची गरज होती, कारण आम्हाला शिकतानाही बिंबवलं गेलं की भारतापुढे असणाऱ्या सगळ्या समस्यांचं मूळ लोकसंख्येत आहे, आणि मग लोकसंख्या कमी आमच्या दृष्टीने आम्ही कंट्रोल करू म्हणून आम्ही सगळ्यांनी, म्हणजे तो ट्रेंडच होता तो सिंगल किड पॉलिसी.
<laughs> खरं आहे.
दुसरं एक छान असं होतं की एका मुलाचा खर्च झेपत नाही, दुसऱ्या मुलाचा कसा घेणार आहे वगैरे अँड सो ऑन, असा एक प्रवाद होता. पण तसं नाही ना, म्हणजे आता आम्ही दोघं भाऊ आहोत, माझ्या यांना चार बहिणी होत्या काकांना, पण छान जगले, छान शिकले, सगळे व्यवस्थित सेटल झाले, असं काही कोणाचं अडलेलं नाही.
हं.
मुळात खायला प्यायला असं लागतंयच किती, म्हणजे असं काही नाही की दोन मुलं झाली की त्याचं सगळे प्रश्न येतात. तर तो प्रवादच बेसिकली कुठेतरी चुकतोय. पण ते झालं आणि मग त्यामुळे काय झालं की ही मुलं थोडीशी हट्टी, एकलकोंडी, सगळ्यात महत्त्वाचं एकलकोंडी, कारण त्यांना शेअर करायला कोणी नाही.
हं, हं.
शेअर करणं म्हणजे फक्त खाणं पिणं शेअर करायला लागतं असं नाही, भावना शेअर करायला पण कोणीतरी लागतं, बोलायला कोणीतरी लागतं.
कोणी नाही, बरोबर. बोलायला माणूस पाहिजे.
आणि जे आईवडील नव्हते, आणि मग त्यामुळे काय झालं, मग मोबाईल आले, मोबाईलमध्ये त्यांचे व्हर्च्युअल फ्रेंड्स तयार झाले. त्यामुळे मोबाईलवर, फेसबुकवर, व्हॉट्सॲपवर अनेक मित्र असणारी मंडळी या प्रसंगी इमोशनल होतात तेव्हा त्यांना रडण्यासाठी एकसुद्धा खांदा उपलब्ध नसतो. कुठे ओपन व्हायचं? आणि ओपन होणं ही फार मोठी गरज आहे मानाची. ड्रेनेज सिस्टीम फार महत्त्वाची आहे. आपल्या घरात बघा ना, समजा आमच्या घराला ड्रेनेजच नसेल तर काय होईल? तसंच मनाला सुद्धा ड्रेन व्हायला काहीतरी लागतं. त्यामुळे जर आपण ड्रेन होऊ शकलो नाही तर खूप मोठी मोठी लोकं आपल्याला बघायला मिळते. भैय्यू महाराज, आयुष्याचे आपण ज्याला यश म्हणतो आणि जी हे म्हणतो ती सगळी त्यांच्याकडे होती.
हं.
राजकीय कॉन्टॅक्ट अगदी पार दिल्लीपर्यंत, उच्च लोकांपर्यंत त्यांचे कॉन्टॅक्ट्स होते, प्रशासकीय लोकांमध्ये काही नव्हतं, पैसा संपत्ती जे जे आपण म्हणतो ते सगळं त्यांच्याकडे होतं. पण आत्महत्या का करावीशी वाटली?
कारण ड्रेन नाही मिळाला, त्यांना कुठेतरी व्यक्त होण्यासाठी कदाचित योग्य जागा मिळाली नसेल आणि मग त्याच्यातून त्यांनी आत्महत्या करण्याचा. अनेक पोलीस यंत्रणांमधले बरेच पोलीस तुम्हाला असे अधूनमधून आपल्याला मिळतात की आत्महत्या करतात, ड्रेन व्हायला मिळत नाही, योग्य जागा मिळत नाही.
हो.
ती ड्रेनेज दे सिस्टीम आपण नष्ट करून टाकली. मला सांगा ना, आम्ही पण भावंड मारामाऱ्या करायचो, एकमेकांच्या उरावर बसायचो सगळं, पण आज आम्ही एकमेकांना हाताला हात धरून आहोत ना, वेळ प्रसंगी सगळे एकत्र आहोत ना.
बरोबर.
आज आम्ही एक एकटी पॉलिसी घेतल्यामुळे नातीच बंद केली. आज मुलांना मामा नाहीत, आत्या नाहीत, काका नाहीत, मावश्या नाहीत, कोणी नाही.
तुम्ही आत्ता म्हणालात मुलांचं संगोपन करताना ह्या गोष्टी, पण बदलत्या काळानुसार आई वडील दोघंही नोकरी करतात, त्यामुळं आम्ही वेळ देऊ शकत नाही त्या मुलांना, म्हणून ही वस्तू दिली, असं चित्र अनेक ठिकाणी दिसते.
हां, असंच दिसतं.
हां, मग त्याला जबाबदार आपण नक्की कुणाला धरायचं? परिस्थितीला धरायचं का आई वडिलांना धरायचं?
सोल्युशन काढता आलं असतं.
हां.
मुळामध्ये ना करिअरिस्टिक दोघं जण असणारी कदाचित ही आमची पहिली किंवा दुसरी पिढी आहे. आणि मग त्याच्यामुळे म्हणजे पहिल्या पिढीत हे जे काही होते, म्हणजे माझ्या मागच्या पिढीतही करिअरिस्टिक आया होत्या, नाही असं नाही, पण त्यावेळी दोन दोन तीन तीन मुलं होती.
हं.
त्याच्या पुढची ही डेव्हलपमेंट आहे की आता सिंगल किड पॉलिसी, त्याच्यामुळे हे प्रश्न आले. आमच्यावेळी शेअरिंग होतं, स्ट्रगलिंग होतं, अगदी पार्टनर इन क्राईम म्हणून सुद्धा भावंड आम्ही होतो, बरोबर आहे.
हो हो हो.
आज ते पार्टनरच राहिलेले नाही हो, तर त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवायला लागली. आज त्याच्याला कुठेतरी आपण आता ते रिव्हर्ट करणं गरजेचं आहे. एक तर मुळामध्ये आता एकत्र कुटुंब पद्धती आणणं थोडंसं कठीण आहे, अवघड आहे, हां, इम्पॉसिबल नाही आहे, पण त्या दृष्टीने प्रयत्न करता आला तर करूया.
अवघडच आहे ते आता. हं. हां.
नंबर एक. नंबर दोन, संवाद आपल्या घरच्यांचा एकमेकांबरोबर आहे. स्पेसच्या नावाखाली ना आपण प्रत्येकाच्या रूम्स वेगवेगळ्या आहेत, तसं न करता किमान एक जेवण सगळ्या कुटुंबियांनी एकत्र घेणं. बाबांना यायला उशीर होणार असेल तर उशिरा तर उशिरा, मुलांनी थांबणं, पण जेवण एकत्रच घेणं, अशी काहीतरी शिस्त आपण घरात लावूया.
हं.
बाबांना पण काळजी लागेल, मुलगा जेवायला थांबलाय म्हणल्यानंतर ते सुद्धा बाहेरचा सगळा टाइमपास थांबवून लवकरात लवकर घरी येण्याचा प्रयत्न करतील. अगदी बोलायला हरकत नाही की काही वेळा व्यसनांमुळे सुद्धा बाबा बाहेर रेंगाळतात, त्याला सुद्धा कुठेतरी आळा बसेल की मुलं थांबलेत बरं का आपल्यासाठी जेवायला.
हं. हं.
आज एक फोन करून तुमचं तुम्ही जेवून घ्या, मला यायला उशीर होईल की विषय संपतो. नाही, आम्ही थांबलोय जेवायला, तुम्ही उशिरा तर उशिरा या, एक वाजता या रात्री, आम्ही एक वाजता जेवू. असं जर म्हणलं की बाबांना पण ते एक मानसिक दडपण होईल. आज कशी परिस्थिती आहे की सगळं असं सैलच सुटलंय हो, तुम्ही जेवून घ्या, मी नंतर येणार, मी माझ्या मित्रांमध्ये. अरे घरच्यांचं अफेक्शन तुम्हालाही लागलं पाहिजे, वडिलांना, मुलांनाही थांबलं पाहिजे.
हं.
मुलां मला भूक लागली, मी जेवून घेतलं, म्हणजे तू हॉस्टेलमध्ये आलायस का? एकत्रित राहणं आणि या सगळ्यांना बांधून ठेवण्यासाठी आई असते. आई पण म्हणते मला उद्या लवकर जायचं ऑफिसला, मला लवकर लवकर आटवायचं आहे, चल आपण जेवून घेऊ, बाबा येतील तेव्हा येतील. असं नाही चालणार. घर आहे ना ते घर, तर सगळे एकत्र बांधले गेले पाहिजेत.
हं, हं, हं. बरोबर.
आणि मग त्यासाठी डेलिबरेटली आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि मग त्यासाठी या पद्धतीचं एक कुठलं तरी जेवण, सकाळचा नाश्ता असेल, रात्रीचं जेवण असेल, मुख्यत्वे रात्रीचं जेवण हे एकत्र व्हावं, गप्पा मारत व्हावं.
हं, हं.
ते जेवत असताना सगळ्यांचे मोबाईल, टी व्ही बंद असावेत. काय झालं दिवसभरात तुम्ही शेअर करा एकमेकांना. अशा छोट्या छोट्या स्टेप्सनीच घर बांधलं जाणार आहे परत.
बरोबर. पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब पद्धती होती, म्हणजे अगदी पणजोबा पणजी, आजी आजोबा, आई वडील आणि त्यांची मुलं.
हो हो,
ती वाडा संस्कृती होती.
वाडा संस्कृती.
अनेक ठिकाणी आता ते वाडे पडून अपार्टमेंट झालेत, अपार्टच झाले.
होय.
हां, इथूनच सुरुवात झाली.
<laughs>
अपार्टमेंटचा मुळातच तो उद्देशच तो आहे की सगळं सेपरेट झालं.
बरोबर.
कोविड काळामध्ये एक मीम आला होता, आत्ता सहज आठवला.
हं.
घरातनं सगळेजण बाहेर जाऊ शकत नव्हते. घरामध्ये साधारण आठ माणसं झाली. आठ माणसं झाल्यावर त्याच्यावर एक मीम असा आला होता की अरे ही सुद्धा चांगली बोलतात आपल्याशी, असा आला होता.
<laughs> बरोबर बरोबर.
तिथं संवाद झाला, तो संवाद हरवलेला होता.
हा, बरोबर.
त्या मधल्या काळात तो संवाद साधण्याचा प्रयत्न झाला, पण आता जसा जसा कोविडचा काळ गेला तसं परत नॉर्मल झालो.
गेला, आपण परत पूर्वपदावर आलेलो आहोत.
हां, तर याच्यामध्ये आज मोबाईल तांत्रिकदृष्ट्या त्याची गरज पण आहे.
हां, गरज आहे.
हां, वापर योग्य पद्धतीनं व्हायला पाहिजे हे पण बरोबर आहे. मोबाईलद्वारे संवाद साधण्याचं प्रमाण जास्त वाढले, किंवा मी जर तुमच्याशी आत्ता प्रत्यक्ष बोलतोय, बरोबर, त्यावेळी तुम्ही मला रिस्पॉन्स करताय, मी तुमच्याशी बोलताना तुमच्यावरची रिॲक्शन ही सगळी मला प्रत्यक्ष अनुभवता येते.
हो. हं, हं, हं. हं.
मोबाईलच्या त्या मेसेजवरनं तुम्हाला भावना कळत नाहीत, त्यामुळं कदाचित त्यातनं चुकीचेही अर्थ जात आहेत.
कधीच नाही कळत.
हा सगळा संवाद साधण्यासाठी नक्की काय करायची गरज आहे?
परत एकदा ना हळूहळू एकत्र येण्याची गरज आहे.
हां,
हा जो मोबाईलचा अतिरेकी वापर आहे तो जरा कमी करायला हवा आहे. म्हणजे मोबाईलचा वापर करायचाच नाही असं मी म्हणत नाही आहे. मोबाईलचा वापर पाहिजेच, ती गरज आहे आज काळाची, त्याप्रमाणे गेलंच पाहिजे.
आज तो गरज आहे आपली ती. हो हो.
पण जिथे शक्य आहे तिथे माणसांना तुम्ही एकमेकांना भेटलं पाहिजे. आज आपण ते टाळतोय.
हं, हं.
बँकेत जाणं टाळतो, बँकेत सगळं मोबाईलवरच करण्याचा प्रयत्न करतो.
हं. सगळं ऑनलाईन होतंय.
कधीतरी चार सहा दिवसातून, महिन्यातून दोन वेळा बँकेत जात जा, तिकडच्या लोकांशी इंटरॅक्ट व्हा. नुसतं बँक हे उदाहरण दिलं, भाजी आणायला जात जा.
हं.
सगळं घरपोच होते मान्य आहे, पण कधीतरी तुम्ही मॉलला जाऊन येत चला, एखाद्या तुमच्या आजूबाजूच्या व्यापाऱ्याकडे जाऊन येत चला, मित्रांमध्ये उठबस करा. आज हे सगळंच हरवायला लागलेलं आहे. नात्यांमध्ये जा, नात्यांमध्ये इगोच फार असे, तो माझ्याशी कुठे कॉन्टॅक्ट करतो, मी का करू? अरे ठीक आहे, तू कर ना, तर तू तुझ्याकडून कर, उद्या तो करेल तुझ्याशी. ही माझी आई करायची बरं का, म्हणजे ह्यांनी मला फोनच केला नाही, त्यांनी मला, मी इगोच धरून जातो, त्यांनी कुठे आपल्याला कॉन्टॅक्ट केला, आपण करूया, काय होतंय. आई चार वेळा करायची, पाचव्यांदा ते घरी यायचे.
हं.
तर हा अनुभव होता. शेवटी तुम्ही कसे संपर्क साधताय, किती तुमची संपर्क यंत्रणा घट्ट आहे, त्याच्यावर नातेसंबंध दृढ होत जातात. तर आज नातेसंबंध दृढ होणं हे फार महत्त्वाचं आहे. तर ते आपण हरवत चाललेलो आहोत आणि हे व्हर्च्युअलकडे जायला लागलेलो आहोत.
बरोबर. हं.
तर ते आधी टाळलं पाहिजे. कुठल्याही याचा वाढदिवस असेल तर जा ना, हॅपी बर्थडे करून ये, पाच मिनटं बसून ये. मला एक सांगा प्रामाणिकपणे, आपण ते टाळतो, जायला अर्धा तास, यायला अर्धा तास, तिथं अर्धा तास, दीड तास. बरं, दीड तासात तू असं काय फ्रुटफुल करणार आहेस घरी जाऊन? तो दीड तासामध्ये एक माणूस तू मिळवतोस, त्याला किती बरं वाटतं, अरे हा माणूस खास माझ्यासाठी आला, हॅपी बर्थडे करायला आला.
हं, हं, हं.
तुझ्या वाढदिवसात तुला वाटत नाही चार लोक तुझ्याकडे यावीत? तू जेव्हा करशील तेव्हा. वपू काळेंनी म्हणलंच आहे की आज आपण म्हणतो मेल्यानंतर चार लोक मिळत नाहीत तुला, याचा अर्थ संपूर्ण आयुष्यात तू चार माणसंही कमवू शकला नाहीस तुला खांदा द्यायला.
खरं आहे.
तर हे किती अर्थपूर्ण वाक्य आहे की तुम्ही माणसं का मिळवत नाही. तुम्ही जर सगळंच इमोजी पाठवत असाल आणि अंगठे पाठवून तुमच्या भावना व्यक्त करत असाल तर तुमच्यावर जेव्हा वेळ येईल तेव्हा लोकही तेच करणार.
भावना व्यक्त होतात. तेच करणार.
एखादा माणूस हॉस्पिटलाइज झाला, जाऊन भेटून यायला पाहिजे. आज आपण तेच नाही. अहो गेल्यानंतर सुद्धा आपण नुसतं आर आय पी म्हणतो, तिथेही जायला तयार नाही आपण. बरं, ते गेल्यानंतर सोडून दे, जिवंतपणी ते ही नाती सगळी आपण जपायलाच पाहिजेत.
नक्कीच.
सुजाण पालकत्व हा जो प्रकल्प आम्ही तयार केला तर हे सगळं रिव्हाईव्ह करण्यासाठी तयार केलेला आहे. प्रकल्प साधारण असा आहे की आमचं नक्की कुठे कुठं काय काय चुकलंय पालकत्वाच्या बाबतीत.
हं.
बऱ्याच वेळा असं आहे की आता जी पिढी पन्नास पंचावन्नच्या आसपास आहे तर त्यांची सगळी मुलं आता मोठी लागलेली, रांगेला लागलेली आहेत. त्यांच्या बाबतीत काही करणं हे आता बियॉन्ड रिव्हर्सेबल आहे, म्हणजे ते नाहीच रिव्हर्स होणार.
नाहीच आहे. बरोबर.
पण मला मुलांच्या बाबतीत काही करता नाही आलं, नातवांच्या बाबतीत नक्कीच करू शकतोय.
हं, हं. बरोबर.
तर पालकत्वाचे आम्ही एक चार पाच प्रकार केले. एक डायरेक्ट पालकत्व, मी माझी मुलं, डायरेक्ट पालकत्व.
हं, हं.
त्यानंतर थोडंसं एक्सटेंडेड पालकत्व, म्हणजे मग माझे भाचे पुतणे, नात्यातली लोकं.
बरं. नात्यातले लोक. हं, हं.
त्यानंतर सामाजिक पालकत्व. पूर्वी मला आठवतंय की माझ्या मित्राचा मोठा भाऊ याचाही माझ्यावर वचक असायचा.
हं, हं.
आमच्या गल्लीतले कोण काका मामा जे कोणी असतील त्यांचाही वचक असायचा. एखाद्याने धोपटलं तर मी गुपचूप खाऊन घ्यायचो. माझे वडील जाब विचारायला जायचे नाहीत माझ्या मुलाला का मारलं.
बरोबर, बरोबर.
आमच्या गुरुजींनी मारलं तर आणखी दोन झपाटे, तुझंच काहीतरी चुकलं असेल म्हणून तुला मारलं म्हणून. आज हे नाही आहे. आज गुरुजींना सरांना सुद्धा मारण्याची चोरी आहे मुलांना, चुकलेला दिसला तरी.
हो.
तर हे सामाजिक पालकत्व जागृत व्हायला पाहिजे मोठ्या प्रमाणावर, ते करूया. म्हणजे एक गंमत तुम्हाला सांगतो, माझ्याच वर्गातला एक मुलगा दुसऱ्या मुलाला म्हणला, अरे तुझा मुलगा मला परवा सिगरेट पिताना दिसला नाक्यावर, बघ जरा. त्याची रिॲक्शन काय, हे हे शक्यच नाही, तू माझ्या मुलाला बदनाम करतोयस. अरे किती मूर्खासारखी कॉमेंट आहे, तुझ्या मुलाला हा का बदनाम करेल आणि कारण काय?
आणि तुलाच येऊन सांगितलंय म्हणून.
बरं बदनाम करायचं तर जगाला सांगेल, तुला कशाला येऊन सांगेल?
<chuckles> खरं आहे.
हे साधी गोष्ट आहे ना. तर मुळामध्ये जर एखादा व्यक्ती माझ्या घरातल्यांबद्दल काहीतरी निगेटिव्ह सांगतोय तर आधी तू विचारायला पाहिजे का निगेटिव्ह सांगतोय, खरंच आहे का, आणि मग ते दुरुस्त करता येणं शक्य आहे का, हे बघायला पाहिजे ना आपण. हे बघितलंच जात नाहीये. तुम्ही डिफेन्सिव्ह का होताय? तुमच्याकडे कोणी उत्तर मागितली का? तुझा मुलगा सिगरेट का पितोय, दे उत्तर, असं कोणी मागितलंय का? तुला फक्त इन्फॉर्म केलं, बाबा असं असं होतंय बघ, तुला शक्य असेल तर काहीतरी ॲक्शन घे, हेच सांगितलंय ना.
हं.
तुला कोणी कोर्टात उभं केलंय का? तर तू उत्तरं देऊच नको. डिफेन्सिव्ह का होतोयस? हे डिफेन्सिव्ह होण्यामुळे होत आहे. तर विचारच होत नाहीये.
त्याच्यावर विचार होत नाही. हं, हं.
ऐकणं जे आहे की नाही ते प्रत्युत्तर देण्यासाठी नको, ऐकण्यासाठीच असावं, ॲक्शन घेण्यासाठी असावं.
हं, हं.
कोणी माझ्याकडे आला एखादी तक्रार घेऊन की मी लगेच त्याला डिफेन्स करायला सुरुवात करतो. अरे कशासाठी डिफेन्स नको ना करू, काय म्हणतो ते ऐक आणि ॲक्शन काही घेता आलं तर घे.
पूर्ण ऐकून घ्यायला पाहिजे. खरं आहे, खरं आहे.
तर हा जो काही भाग आहे ना तो हा व्हायला हवा आणि हा हळूहळू काउन्सिलिंगनेच होऊ शकतो. आणि चौथं पालकत्व म्हणजे आमचं मोबाईलवरचं <laughs> व्हॉट्सॲप पालकत्व, <laughs> तर ते पण आहे, त्याच्यावर पण बरेच ॲडवायझर्स आहेत. तसे तीन चार पातळ्यांवर आम्ही आत्ता काम करतोय. म्हणजे सामाजिक पालकत्व माझ्या दृष्टीने तितकंच महत्त्व आहे जितकंच एक्सटेंडेड पालकत्व.
बरं.
माझ्या पुतण्यांना मला काही बोलायला चोरी आहे, भाच्यांना काही बोलायला चोरी आहे, तसं नको आहे. म्हणजे मामा जर एक भाच्याला काही ओरडत असेल, मारत असेल तर ती शिस्त म्हणूनच घेतली गेली पाहिजे. तो का चुकीचं बोलेल?
नाही, पण तुमचा हा मुद्दा मला पटतोय. पण मला मी समजा माझ्या बच्चाला जर ओरडत असेल तर माझ्या मनातच भीती आहे की तो मला उलटा रिॲक्ट होईल.
हम्म नाही, पण तो ओरडणं म्हणजे त्याला कुठेतरी वचक बसायलाच पाहिजे की नाही.
हो, हो, हो.
मग तो हळूहळू बसू, वचक बसवण्याच्या काही पद्धती आहेत.
हो.
माझ्या भाच्यासमोर मीच दारू पिताना दिसतोय तर मला मॉरल राईटच राहत नाही, तो उलट येणारच.
नाही राहत. बरोबर, बरोबर.
पण जर माझं वर्तन भाच्यासमोर क्लिअर आहे तर त्याची हिंमत होणार नाही मला उलट बोलण्याची.
खरं आहे, खरं आहे.
त्यामुळे मग माझी स्वतःची जबाबदारी होते की लहान मुलांसमोर मी कसं वागावं. मीच जर चुकीच्या गोष्टी करताना त्यांना दिसत असेल तर मला मॉरल राईट आहे का? सामाजिक पालकत्व निभावण्यासाठी का होईना मला माझं वर्तन ठीक ठेवावं लागतं, स्वतःपासून करावी लागेल.
हं, हं. सुरुवात स्वतःपासूनच व्हायला पाहिजे.
तर त्यामुळे त्यांची व्यसनं दूर करता करता मला माझ्या व्यसनांवर पण कंट्रोल आणावं लागेल. म्हणजे आपल्याकडे पूर्वी बघा ना, आपल्या सामाजिक ह्याच्यामध्ये ना सार्वजनिक करणाऱ्या काही कृती होत्या, काही खाजगी ठिकाणी करण्याच्या कृती, ह्याच्यात काही बंधनं होती.
हं.
आपल्या फिल्म्समध्ये सुद्धा प्रेम दाखवायचं ते फुलाला फूल लागलंय, पक्षाला पक्षी असं दाखवायचे, विकृतपणा नव्हता, ते सगळं सजेस्टिव्ह होतं.
नव्हता. हं.
हे सजेस्टिव्हच असायला हवं ना, त्याच्यात किती गोडी आहे बघा ना. त्या फिल्म्स बघताना, ती गाणी बघताना किती छान वाटतं बघा ना.
पूर्वीचे जे वाडे होते की नाही, त्यातल्या समजा दहा खोल्या असतील, दहाच्या दहा खोल्याचे प्रत्येकाचं कार्य वेगळं होतं, असं पण होतं.
हां हां हो.
आता ती नाही आहे आपल्याकडे सुविधा.
त्यामुळं सुद्धा कदाचित हे सगळं घडतंय असं पण आहे चित्र. आणि बदलत्या परिस्थितीनुसार आत्ता जे सगळं समाजातलं चित्र दिसते त्याचाही हा परिणाम नक्कीच आपल्यावर आहे. मग मुलांच्याकडनं आपण काय अपेक्षा ठेवू शकतो याच्यामध्ये?
मला असं वाटतं मुलांच्या बेसिकली काही चुकाच नाही आहेत.
हां.
ज्या चुका आहेत त्या पालकांच्याच आहेत. म्हणून आमच्या प्रोजेक्टचं नाव सुजाण पालकत्व हेच आहे, पाल्यत्व नाही आहे.
हां.
पालकांचं काम आहे की तुम्ही तुमचं मॉरल नीट ठेवा, तुम्ही मुलांची नीट वागा, मुलं रिॲक्ट होणारच. ही पिढी अत्यंत चांगली हुशार आहे. यश ही संकल्पना आपण किती चुकीच्या पद्धतीने घेतली.
हं.
मोठी घरं, मोठ्या गाड्या. आज मी माझ्याकडं आर के नगरसारख्या भागामध्ये साधारणपणे दोन एकशे घरं तरी माझ्या बघण्यात आहेत. दोन दोन हजार स्क्वेअर फूटचे बंगले आहेत आणि दोघं म्हातारा म्हातारी आहेत. त्यांची मुलं आता परत कधी येणार नाही आहेत. आली तर कधीतरी दसरा दिवाळीला वर्षातनं एक दोन वेळा त्या घरात परत येणार आहेत.
हं, हं.
यांनी बांधताना ही टोलेजंग इमारत, आता ते नुसतं झाडून काढणं हा टास्क आहे त्यांच्यासाठी. मग हे यश आहे? तुमची गाडी मोठाली आहे आणि गाडीत शेजारी बसायला कोणी नाही, हे यश आहे? काय उपयोग आहे? घर म्हणजे घरातली माणसं,
परिमाणं बदललेत.
हे कधी कळेल तेव्हा तुम्ही परत रिव्हर्ट व्हाल.
हं, हं, हं.
माझ्याकडे सावलीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो, अनेक लोक अशी आहेत की ज्यांच्याकडे ढिगानं पैसा आहे आणि ते सावलीत आहेत. त्यांना दोन दोन महिने बघायला कोणी येत नाही.
बर.
ही परिस्थिती आहे. मग आज पैसा तर मुबलक आहे, मग यशस्वी आहात? यशाची परिमाणं काय आहेत? वेर आमच्याकडे गरीब कुटुंबातले अनेक लोक आहेत की जे परिस्थिती नाही आहे, पण दिवसाआड कोणीतरी कोणी भेटायला येत आहे, मग ही श्रीमंती नाही?
हं. नक्कीच आहे.
तर मग श्रीमंती कशात, मोठेपणा कशात, यांच्या आमच्या व्याख्या चुकल्या आहेत, त्या दुरुस्त करायला हव्यात. सुजाण पालकत्व त्या दिशेनं काम करतंय.
हं.
सुख म्हणजे काय, मला नक्की आयुष्याकडनं काय हवं आहे हेच सापडत नाही आहे आम्हाला. अगदी साधी गोष्ट सांगतो हां, आत्ता या क्षणाला तुमच्यासमोर देव प्रकट झाला आणि देव म्हणला दोन मिनटं सांगतो, तुला काय हवं सांग, तीन इच्छा सांग आयुष्याकडनं, काय सांगाल?
हं. हं. पटकन नाही सांगू शकणार.
म्हणजे या वयाच्या टप्प्यावर आज तुम्हाला माहिती नाही तुम्हाला आयुष्याकडनं काय हवंय.
किंवा असं होईल, मी तीन गोष्टी सांगेन पण नंतर लक्षात येईल ह्याच्या ह्या सांगितलं तर बरं झालं असं, बरं झालं.
ह्याच्याविषयी तेच की म्हणजे आपण क्लिअर नाही होत आमच्या व्याख्यांकडे की मला माझ्या आयुष्याकडनं काय हवं आहे हेच मला आज माहिती नाही आहे.
<chuckles> हां, हां.
आज मुलं फ्रस्ट्रेट का बरं होत आहेत? कारण आज तुम्ही त्यांना टार्गेट दिली आहेत आणि ती टार्गेट अचीव नाही झाली की फ्रस्ट्रेशन येतं आणि त्यासाठी तुम्ही कम्पेअर करताय, याला एवढे मिळाले, त्याला एवढे मिळाले, त्याला एवढे मिळाले.
हं. हो.
एक साधी गंमत सांगतो. आम्ही सगळेजण पन्हाळ्याला जाणारा ग्रुप होता, सगळ्या वयोगटाचे त्याच्यात, आणि मग टूम निघाली की आपण शर्यत लावूया.
बर.
मग जे चार पाच आमच्याकडचे वयस्कर होते ते म्हणले नाही बाबा तुमचं तुम्ही जा, आम्ही काही शर्यत बिरत नाही. तुमचे तरुण मुलं होती सगळी येस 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 करून नाचली. आम्ही साधारणपणे एखाद तास लागायचं वर जायला. ही निघाले, धावायला सुरुवात केली, ज्यांची शर्यत होती ती. वयस्कर आपले थांबले, ते आपले नेहमीच्या ह्याच्याने गेले. तर एक मुलगा खूप रडताना दिसला. तर म्हणे काय झालं रे? ते म्हणे नाही मी दुसरा आलो.
हं.
किती वेळात पोचलास? म्हणे चौदा मिनटं लागली. पण तू बाराव्या मिनटाला पोचला.
बर.
अरे गाढवा, तू पंचावन्न मिनिटात पोचणार आधी, आता चौदाव्या मिनिटाला पोचलास तरी रडतोयस. तुलना केली ना की दुःख आलंच. तुम्ही तुलना का करताय?
आणि ही पालकांच्या मार्फतच केली जाते बरं का, मुलांना त्यातली क- अक्कल नसते खरं तर, खरंच नसते अक्कल, नाहीच आहे.
पालकांच्याच मार्फत, मुलांमध्ये होतच नाही आहे. मुलां म्हणून म्हणलं दोष मुलांचा नाहीच, पालकांचाच आहे. पन्नास पंचावन्न मिनिटात जे पोचलेले वयस्कर होते ना, त्यांनी मस्त निसर्ग अनुभवत गेले, कोकिळेचा आवाज ऐकला, तर म्हणजे छान धुकं बघितलं, हे सगळं बघत बघत एन्जॉय करत पन्नास पंचावन्न मिनिटांनी वर गेले. चौदाव्या मिनिटाला गेला तो चौदाव्या मिनिटाला पोचला, पण त्याचं सगळं फोकस वर जाणं आणि त्याच्यापेक्षा माझ्यापेक्षा कोण पुढं जातंय, माझ्या मागे कोण आहे याच्यावरच होतं. निसर्ग गेला उडत, तू काहीच एन्जॉय केलं नाहीस. आयुष्य ते पाहिजे.
वा.
तर ते चुकतंय आमचं कुठेतरी. आम्ही ॲल्युमिनी होती, चाळीस पन्नास जण आम्ही जमलो. मग असंच वाटलं, अरे भिडे सरांकडे जाऊया, भिडे सर सगळ्यांचे आवडते, त्यांनाही सरप्राईज, एवढी चाळीस मुलं एकदम आली, मग कोण काय करतंय काय, अशा सगळ्या चौकशा सगळ्या झाल्या आणि अर्धा पाऊण तास गप्पा झाल्या. भिडे सर म्हणले थांबा हो, सगळ्यांना कॉफी करूया मस्त.
हं.
ते आत गेले आणि चाळीस जणांसाठी चाळीस बेचाळीस लोकं आम्ही कॉफी करून आणली. आता चाळीस बेचाळीस कप घरात असणं शक्यच नाही कोणाच्या. मग त्यांनी जेवढे कप होते तेवढे कप, उरलेले ग्लास आणि मग वाट्या, असं काय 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 करून त्याचे चाळीस बेचाळीस कंटेनर सगळे, आणि ती अशी ट्रेमधनं आणली. जसजसे गेले ते प्रत्येकाने आधी बघितलं, आधी प्रत्येकाने कप उचलले, <laughs> मग ग्लास उचलले, असं करत करत गेले. भिडे सर येऊन बसले आणि हसले. म्हणलं का हसलात? आणि काही नाही. नाही सांगा की. खोदून खोदून जेव्हा विचारलं तेव्हा म्हणले बघा तुम्ही किती बाह्य गोष्टींवर देताय. आधी कप उचलले जे डिसेंट कॅटेगरीत, मग ग्लास उचलले, मग सगळ्यात शेवटी नाईलाज म्हणून वाट्या उचलल्यात. अरे एक सगळेजण विसरलात, आतली कॉफी तीच होती ना, कंटेनर फक्त बदलले होते, कॉफीकडे लक्षच नाही आहे हो आज, बाह्य गोष्टींवरच आहे.
बाह्य गोष्टींवर आहे.
यशाच्या संकल्पना चुकल्या आहेत, तर त्या कुठेतरी दुरुस्त होणं गरजेचं आहे. आणि त्या तुम्हाला अचीव करायच्या आहेत म्हणून त्याची बर्डन सगळी मुलांवर आपण ठेवतोय आणि मुलं गमावतोय. तुम्हाला मुलं महत्त्वाची आहेत का त्यांचे टक्के महत्त्वाचे आहेत? मला वाटतं आपली मुलं महत्त्वाची आहेत. काय करेल तो करेल, तो माझ्या डोळ्यासमोर असेल.
किंवा मुलांना काय हवंय हेही बघितलं जात नाही.
हां, ते त्याला करू देत ना. माझे बाबा खरोखर या बाबतीत आदर्श. तेव्हा आर्ट्स, कॉमर्स, सायन्स तीनच पर्याय होते, काहीच नव्हतं.
हं.
मला बाबा म्हणले तुला काय करायचं ते कर, जे करशील इतकं मन लावून कर, you should be king of your profession, हे योग्य आहे.
हं, हं, हं.
तर हे जी काही टार्गेट्स आहेत ना, ही पालकांनी आपल्याला द्यायला पाहिजेत. त्या दृष्टीने सुजाण पालकत्व आमचा फ्रेम होतं आहे. मी आवाहन करतो ह्या रेडिओ ऐकणाऱ्या सर्व श्रोत्यांना की त्यांनी ह्या प्रकल्पामध्ये आम्हाला जॉईन व्हावं आणि सुजाण पालकत्व काय हे जाणून घ्यावं आणि ते आपापल्या परीने इम्प्लिमेंट करावं.
बरं.
हे पालकत्व अविवाहित मुलांवर जे होऊ घालणारे पालक आहेत किंवा ज्यांची बाळं एक पाच दहा वर्षांची तिथपर्यंत आणि दहा ते पंधरा या वयोगटातली मुलं, अशा तीन वयोगटामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीनं सांगतोय की तुम्ही कसं त्यांच्याशी वागलं पाहिजे, वर्तणूक कशी केली पाहिजे.
हं, हं.
आज अनेक गृहिणी आहेत की ज्यांना काहीतरी पार्ट टाईम करायचं आहे, समाजासाठी काही करायचं आहे. अशा अनेक मंडळी आहेत की जी आता रिटायर झाली आहेत आणि काहीतरी करायचं आहे. तर ही सगळी मंडळी आम्हाला या प्रकल्पामध्ये हवी आहेत. कारण हा प्रकल्प माझ्या एकट्या दुकट्याचा नाही आहे, हा आपल्या सगळ्यांचा आहे.
हं.
समाज आपला कुठेतरी भरकटत चालला आहे, त्याला पूर्णपणे वेळीच थोपवण्याचा आहे. माझ्या परीनं मी प्रयत्न करीन. मी असं म्हणत नाही मी अख्ख्या भारताला थोपवणार आहे, पण किमान ते म्हणलं तसं एक पणती तिच्या दृष्टीने तरी प्रयत्न करते की किमान मी माझ्या दृष्टीने तरी प्रकाश पाडण्याचा प्रयत्न करीन.
बरं. हं, हं. जवळपासचा अंधार तरी नष्ट करेल.
तर तशा अनेक पणत्या जर प्रज्वलित झाल्या तर मला वाटतं हे कठीण नाही आहे. आमच्या या प्रकल्पामध्ये अनेक सायकोलॉजिस्ट आमच्याबरोबर आत्ता आहेत. आम्ही अभ्यास करतो आहोत.
हं, हं. बरं.
एक शंभर एक कुटुंबियांचा आम्ही अभ्यास करतो आहोत, त्यांचा डाटा जमवतो आहोत आणि त्या डाटामार्फत आम्ही जे म्हणतोय तेच खरं आहे आणि तीच कारणं खरी आहेत ही एकदा लोकेट झाली की त्यातनं उत्तर शोधून त्याच्याप्रमाणे आम्ही सातत्याने काउन्सिलिंग करणार.
हं, हं.
कोल्हापूरमध्ये आत्ता तरी पंचवीस एक ठिकाण आमची काउन्सिलिंग सेंटर्स असतील, जिथे आम्ही ह्या अशा पद्धतीच्या पालकांना एकत्र बोलवणार आठवड्यातनं एकदा.
बरं.
काय बोलायचं आहे आम्हाला, कसं बोलायचं, त्यांच्या समस्या गिव्ह अँड टेक होईल आणि त्यातून काही कॉन्क्रीट असं सोल्युशन आम्हाला नक्की निघेल.
हं, हं.
सुदृढ समाज होणं फार गरजेचं आहे.
वा.
नुसताच संपन्न समाज नको आर्थिकदृष्ट्या.
सुजाण पालकत्व याविषयी आज आपण बऱ्याच गोष्टी रसिकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सांगितलेल्या आहेत आणि जर भविष्यामध्ये अशी कुठल्या पालकाला गरज वाटली तर नक्कीच तो आपल्याशी संपर्क साधेल अशी आपण आशा करूया. आणि आजच्या आजचे पाहुणे या कार्यक्रमात चांगला विषय घेऊन आपण आलात, छान विचार आपण आपले मांडलेत, त्याबद्दल आकाशवाणीतर्फे पुन्हा एकदा मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.